गोंडगाव येथे गाडगेबाबा यांची 148 जयंती साजरी. गोंडगाव तालुका भडगाव येथे संत गाडगेबाबा यांची 148वी जयंती परीट समाजातर्फे फेब्रुवारी 23 रोजी सायंकाळी साजरी करण्यात आली. यावेळी गोंडगाव येथील माजी लोकनियुक्त सरपंच शिवाप्पा पाटील, विजय साळुंखे, शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष ललित मांडोळे, भाऊर तालुका चाळीसगाव बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष अजय जाधव, शिवशाही व्याख्याते दत्तू मांडोळे, गोंडगाव विकास सोसायटी चेअरमन सुरेश सहादू मांडोळे, सदस्य PK. More sir, Pramod Morankar, Vijay Kotkar, ग्रामपंचायत सदस्य संदीप मोरे, शिवाजी पाटील, संजय मांडोळे, युवराज पवार, पत्रकार सतीश पाटील, रतिलाल पाटील, सुनील मोरे, नाना मराठे, एम.के. पाटील, राहुल सोनार, समाधान साळुंखे यांच्यासह परिसरातील पंचकोशीतील ग्रामस्थ हजर होते. Divya Maharashtra News करिता सतीश पाटील, गोंडगाव.
भाचा व जवळ बी आहे. तर येणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मी कैलासवासी माझी आई नामे सुनीता युवराज मोरे व उर्फ सुनीता भगवान जाधव यांच्या स्मरणार्थ गावाला, पूर्ण गावाला पितळाच्या मूर्त्या म्हणतो 2 फुटाच्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि गौतम बुद्ध आणि छत्रपती शिवाजी महाराज याच्या पुढे आपण सर्व लोकांनी यांना साक्षी मानूनच आपला लग्न सोहळा म्हणतो आपण ना, यांना साक्षी मानूनच लग्न सोहळा पार पाडायचा आहे. एवढे दोन शब्द करून 14 एप्रिलला मी हे मूर्त्या देणार आहे आपल्या गावात.
धन्यवाद, धन्यवाद.
गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला. आज 23 फेब्रुवारी 2024 गाडगे महाराजांची जयंती, जन्मदिवस. खरं तर गाडगे महाराजांनी सांगितलेले 10 मंत्र आहेत, हे सर्वांना माहितीच आहे. भुकेल्याला अन्न, ताणलेल्याला पाणी, उघड्या नागड्याला वस्त्र, गरीब मुला मुलींचं लग्न, अनपढ लोकांना शिक्षण, शिक्षणाचे महत्व सुद्धा गाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे. आणि सर्वात मूळ मंत्र गाडगे महाराजांनी दिलेला आहे. गाडगे महाराजांनी सांगितलं आहे, बाबांनो स्वच्छ राहाल तर आयुष्यभर जगाल. स्वच्छतेचं महत्व देणारे स्वच्छतेचे जनक गाडगे महाराज. आज यांची जयंती. आज प्रतिमा पूजन करून गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिकांच्या हाताने आपण संपन्न केली.
बोला बोला.
नाही, ते प्रश्न विचारा. बोला तुम्ही, बोला.
सर्वांचं स्वागत देखील करतो आणि आभार देखील मानतो. सर्वप्रथम संत ही परंपरा जी असते, करी वृत्ती संत तो संत जाणा, म्हणून म्हणा रे म्हणा देव राणा.
मुळात संत त्यालाच म्हणा की तो दुसऱ्याची सजीव आत्म्याची, मनुष्य आत्म्याची ही वृत्ती विषय विकारापासून संत करू शकतो. त्याच्यात जी क्षमता असते, जी ताकद असते, ही म्हणजे संतांमध्ये असते. नाहीतर आज आपण सर्वदूर पाहतो की संत महापुरुष जे होऊन गेले आहेत त्यांचा वापर कोण कुठे आणि कसा करतोय हे आपण तुम्ही ज्ञात आहात सगळेजण. तर या संतांचा वापर आपण वैचारिक दृष्टीने जर केला आणि तो जर आत्मसात, त्यांचे विचार आपण आत्मसात केलेत तर हे आपल्या मानव जातीला, जीवनाला हे प्रेरणादायी देणारे असे विचार आहेत.
जीवनाला जीवनाला
आता संत गाडगे बाबांच्या बाबतीत म्हणाले, शिकलेले नव्हते, कमी शिकलेले होते, परंतु दिवसभरामधून स्वच्छतेने आपल्या हाताने झाडूने गाव साफ करायचं आणि रात्री कीर्तनातून त्यांची वैचारिकता द्यायची आणि विचार साफ करायचे. म्हणजे मन आतून अंतरंगातून आणि बाह्यरंगातून या दोघी गोष्टी त्या माणसाला त्या काळात कळत होत्या. परंतु आज एक कलियुगामध्ये आपण 21व्या शताब्दीमध्ये जीवन जगत आहोत, तर आपल्याला ह्या गोष्टी आज राबवाव्या लागतात, शासनाला कुठेतरी राबवाव्या लागतात. मग ह्याच विचार हे आपल्याला कळत नसतील का? ती ही मोठी शोकांतिका आहे. हा जो मोठा जो फरक आहे ते.
श्री संत राष्ट्रसंत गाडगे महाराज या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आलेले सर्व गावातील नागरिक, माजी सरपंच शिवाप्पा, दत्तुवा, नंतर.